लवकरच पालघरच्या युट्यूब क्षेत्रात आणखी एक गाणं येणार आहे. पालघरच्या वेस्ट सिंगर संजना रावते ऑफिशियल या ताईंच्या चॅनलला हे सॉन्ग येणार आहे. त्या गाण्याचं डायरेक्शन नील साबले यांनी केलेलं आहे.
यो.
नील, कसा होता आजचा पूर्ण दिवसाचा एक्सपिरियन्स?
आजचा दिवस आम्ही खूप मेहनत घेतली सॉंगला आणि मज्जा पण आली.
हो, खरंच खूप मेहनत घेतलेली आहे.
खूप सारा डान्स आहे, ॲक्ट आहे, नवीन नवीन बघायला भेटेल तुम्हाला. आणि तुम्हाला कसं वाटलं आजचं डायरेक्शन?
मस्त.
चांगला वाटला, म्हणजे मी चांगला केला आहे. <laughs> आणि तुम्ही नक्की बघा, संजना रावते ह्या या चॅनलवरती जवळ येना असं सॉन्ग येणार आहे, नक्की बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा भरपूर.
सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर पालघरची एक स्टारकास्ट भूमी तांडेल सध्या सोबत आहे. संजना ताईंच्या सॉन्गमध्ये आज मला वाटतं पहिल्यांदा तू काम केलंस, कसा होता एक्सपिरियन्स?
खूप छान होता, खूप मस्त वाटलं काम करून त्यांच्यासोबत. खूप असं प्रेमळ, खूप गोड आहेत त्या. <laughs> आणि पटकन पटकन आला तर चॅनलवर सबस्क्राईब करा, सॉंग्स बघा, सगळ्यांना शेअर करा. Thank you.